रावसाहेब मोरे हे जे मधले जे आहेत, क्लार्क आणि मोरेसाहेब यांच्या मधले जे आहेत, हेच सगळा पैशाचा खेळ करतात. ती एजंट वगैरे होते, त्यांनी मग आम्हाला सांगितलं मला हे त्रुटी वगैरे करतात, मग पैसे वगैरे काय तर बोला आणि इकडे तिकडे व्यवहार करून टाका. ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक तरुण जे क्वालिफाईड आहेत, जे शिक्षण क्षेत्रामध्ये जे येऊची इच्छितात, अगर कुठे कुठल्याही क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, पण त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती आजच्या युगामध्ये, महागाईच्या युगामध्ये आर्थिक परिस्थिती ही फार कुणाकडे नाही आहे. तर असे असताना जर एखाद्या अधिकाऱ्याने किंवा एखाद्या ऑफिसमध्ये जर पैशाची मागणी जर केली, त्यांना पकडून देण्याचं काम तुम्ही करावं एवढीच हात जोडून विनंती करतो.
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, लाचलुचपत विभागाने खंडणी देते वेळेस रंगेहात एका कर्मचाऱ्याला पकडलं आणि हा घोटाळा म्हणजे शिक्षण विभागातील हा घोटाळा आहे आणि नेमका हा घोटाळा कसा बाहेर आला आणि एकंदरीत हा सापळा कसा रचला होता याच अनुषंगाने ज्यांनी याचिका दाखल केली होती ते आपल्या सोबत आहेत. नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका हा प्रकार कसा घडला आणि त्यांच्या त्यांना लाच कशी मागण्यात आली. दादा, नेमकं काय प्रकार घडला होता तुमच्यासोबत आणि कशा प्रकारे तुम्हाला लाच मागण्यात आली, काय सांगाल?
एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये माझी मिसेस सर्व्हिस लागली. त्याचे शिक्षण अधिकारी सोलापूर यांच्याकडून जे प्रस्ताव तयार केला त्याची फाईल आम्ही शिक्षण उपसंचालक पुणे यांच्याकडं मी आम्ही सोळा सहा पंचवीस रोजी सबमिट केली. सबमिट केल्यानंतर त्यांनी एक महिन्यानंतर फाईल पुटअप केली. फाईल पुटअप केल्यानंतर मी सारखा त्याचा पाठपुरावा करत होतो. पाठपुरावा करत असताना रावसाहेब मिरगणे हे उप शिक्षण उपनिरीक्षक हे असायचे आणि शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे हे होते. पण गणपतराव मोरे हे फार चांगले व्यक्तिमत्व आहे ते, आणि रावसाहेब मोरे हे जे मधले जे आहेत, क्लार्क आणि मोरेसाहेब यांच्या मधले जे आहेत, हेच सगळा पैशाचा खेळ करतात. आणि फायली कशा त्रुटी करणं, फायलीवरती कशा पद्धतीनं कुठला कागद नाही किंवा काय असून देखील त्याला कुठली त्रुटी लागलेली आहे किंवा काहीतरी काही बी त्रुटी काढायची की ज्याला त्याला माहिती नसावं, त्यांच्या अनुक्रमेप्रमाणे आम्ही सगळ्या फायली तयार केल्या, तरीही देखील त्यांनी काही ना काहीतरी त्रुटी काढल्या.
अच्छा, बर,
हे कशासाठी काढल्या तर बाकीचे जे त्याचे एजंट वगैरे होते त्यांनी मग आम्हाला सांगितलं मला हे त्रुटी वगैरे काढतात, मग पैसे वगैरे काय तर बोला आणि इकडे तिकडे व्यवहार करून टाका. मग मी म्हटलं पैसे कशासाठी द्यायचे, आमच्यात काय कमी आहे किंवा काय नाही, आम्हाला त्रुटी जर सांगा, आम्ही कागदपत्र पूर्ण करतो किंवा काय. आम्ही सगळे पूर्ण कागदपत्र असताना देखील त्यांचे पैसे मागण्याची जी होतं, पण त्यांनी पैसे पहिल्या पहिल्यांदा आम्हाला त्रास दिला. येरझाऱ्यावारे जसं आम्हाला सांगलीवरून मी येतो, मला एक दहा पंधरा वेळाला त्यांनी येरझाऱ्या घा घालायला लावल्या. आणि नाही इलाज असतो की हे येरझाऱ्या नको म्हणताना काहीतरी हे करत असतात. मग मी पैशाची जुडणा केली आमच्या मित्रानं सांगितलं की पैसे जवळ घेऊन जा पण कुणाला देऊ नकोस म्हटले, आणि अँटी करप्शन ब्युरो पुणे ह्यांना जाऊन तू भेट आणि तिथं त्यांना पकडूनच द्यायचं असं कर. मग मी जरा विचार केला की आपण हे कधी अँटी करप्शन किंवा पोलीस स्टेशन आपण कधी काही गेलो नाही किंवा काय नाही. मग मी भेट भेट गेलो, नंतर अँटी करप्शन ब्युरोच्या इथं पहिल्यांदा गेलो तर D Y S P Gawade साहेब म्हणून आहेत, तेच मला पहिल्यांदा भेटले.
अच्छा.
भेटल्यानंतर मी विचारलं त्यांना की मला जर थोडंसं अशा अशा याच्याबद्दल तक्रार नोंद करायची यायचं आहे. म्हणजे या बसा म्हणले.
हां
त्यांनी मला पाणी वगैरे दिलं, चहा दिला आणि समजावून सांगितलं सगळं व्यवस्थित.
हां
माझ्या मनाची जरा धाकधूक झाली होती की आपण आयला चुकीचं करतो, ह्या जर काही जर झालं तर आपल्या शालात आयडी वगैरे मिळाली नाही आणि काहीतरी दुसरंच वेगळं वळण होईल किंवा आम्हाला काहीतरी धोका होईल म्हटले, म्हणजे असं मला वाटलं.
हम्म.
मग त्याने अगदी धीर दिला आणि प्रसाद लोणारे म्हणून होते, त्यांना त्यांनी बोलवल्यानंतर त्यांनी तर इतकं इतकं आधार आणि इतकं धीर दिला आम्हाला. आणि ते ठाकूर ठाकूर म्हणून त्यांच्याबरोबर एक होते सहाय्यक म्हणून, त्या दोघांनी आम्हाला मला सहकार्य केलं. आणि मला म्हटले की पैसे मागितलेत, तर म्हटलं हो साहेब पैसे मागितले. मग तुम्ही किती आणले? मी म्हटलं पन्नास हजार आणले ते, बाकी सगळे जुळणा करून आलोय म्हटलं साहेब मी.
अच्छा.
मग म्हटले ठीक आहे म्हटले, आपण पैसेचं बघू म्हणले, पैसे कधी मागतो काय. मग त्यांनी ते व्यवस्थित मला सापळा रचला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काल संध्याकाळी सहा वाजता रावसाहेब मिरगणे शिक्षण निरीक्षक यांनी मला सांगितले की पैसे आणले का, तर एक एक लाख रुपये मला मागितले होते की, आणि त्याच्या अगोदर मला म्हटलं की प्रत्येक फाईल येते माझ्याकडं, त्याचे मी एक एक लाख रुपये घेतो, मग तुम्ही एक लाख रुपये द्या.
एकंदरीत किती पैसे मागितले तुम्हाला? किती? हा हा हा
म्हटलं साहेब म्हटलं एक लाख रुपये मला शक्य नाही.
हा
मग काय करायचं म्हणताना मी सगळे पैसे जुडणा करूनच आलो होतो.
हा
आणि कसं लोकांचं देणे किंवा लोकांचं प्रत्येकाच्याकडं उसनवार वगैरे घेऊन कर्ज वगैरे पद्धतीचं असं काढून मी आलो होतो. आणि मग लोणारी साहेब जे आहेत अँटी करप्शन ब्युरोमध्ये, त्यांनी इतकं सुंदर मला मार्गदर्शन केलं आणि म्हणले की पैसे द्यायचे नाहीत, फक्त आम्ही सांगतो त्या पद्धतीनं तुम्ही जायचं.
हा अच्छा
मग काल दोन तीन वेळेला मी आम्ही जाऊन आलो, त्यावेळेला मिरगणे साहेब हे मला पाहिजे पण यायचे नाहीत दिवसा.
अच्छा.
मग संध्याकाळी लाईटी लागल्यानंतर त्यांनी मला बोलवलं, म्हणले काय झालं, तर म्हटलं साहेब माझं ते शालार्थ आयडीचं तुम्ही आज या म्हणून सांगितलं तर म्हणताना आलोय, आणले का?
हा.
तर म्हटलं ठीक आहे होय साहेब आणले मी.
किती वर्षाचं तुमचं एकंदरीत वेतन थकीत होतं?
दोन हजार सोळापासून ते आज अखेर एक रुपया वेतन नाही आम्हाला.
अच्छा. बरं, एकंदरीत या कारवाई झाल्याच्या नंतर आता सध्याची काय परिस्थिती आहे आपली आणि तुम्हाला शालार्थ I D मिळाला का, तुमचं काम कुठपर्यंत आलंय?
हा, हे काल आम्ही ज्या वेळेला ट्रॅप लोणारे साहेबांच्या ह्याच्यामध्ये टा रचला आणि काल ज्या वेळेला ट्रॅप झाला त्यावेळेला आज सकाळी आदरणीय मोरे साहेबांनी मला गावडे साहेबांना फोन केला की त्यांना पाठवून द्या.
रचला.
लगेच अकरा वाजता मला शालार्थ I D B मिळाला आणि अकरा वाजून दहा मिनिटांनी त्या शाळेला माळशिरसला जी सोलापूर जिल्ह्यामध्ये शाळा आहे तिकडं शाळेला पण ड्राफ्ट पाठवला आणि मला डिजिटल सिग्नेचरची हार्ड कॉपी पण मला दिली.
अच्छा,
अकरा साडे अकरापर्यंत माझं सगळं काम झालं.
बरं बरं एकंदरीत तुम्ही काय सांगाल की तुमच्यासारख्या ज्यावेळेस अशा जाचाला कंटाळून एखादा अधिकारी पैसे मागतो तर त्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
जे असे जे ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक तरुण जे क्वालिफाईड आहेत, जे शिक्षण क्षेत्रामध्ये जे येऊची इच्छितात, अगर कुठे कुठल्याही क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, पण त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती आजच्या युगामध्ये महागाईच्या युगामध्ये आर्थिक परिस्थिती ही फार कुणाकडे नाही आहे. तर असे असताना जर एखाद्या अधिकाऱ्याने किंवा एखाद्या ऑफिसमध्ये जर पैशाची मागणी जर केली तर माझं एक प्रामाणिकपणानं मत आहे की प्रत्येक जिल्ह्याला अँटी करप्शन ब्युरो हे आहेत, तर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ह्या असे जे लाचखोर जे मा नालायक माणसं समाजामध्ये त्या ऑफिसमध्ये आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये, त्यांना पकडून देण्याचं काम तुम्ही करावं एवढीच हात जोडून विनंती करतो. जय महाराष्ट्र.
नक्कीच शाळा शिक्षण विभागातला हा घोटाळा आहे आणि नेमका या घोटाळ्यामधून हा फक्त घोटाळा ह्याची फक्त ही सुई म्हणजे पहिला धागाच आहे का हा देखील मोठा प्रश्न आता आपल्या आपल्या समोर आहे. आणि त्यांना शालार्थ I D देखील प्राप्त झाला आणि त्यांचं काम देखील पूर्ण झालं. एकंदरीत साधा माणूस जो साधा नागरिक आहे जो लाचलुचपत प्रतिबंधक ज्या अधिकाऱ्यांकडे जायचं म्हटलं की त्याला घाबरगुंडी होती, मात्र यांनी जसं सांगितलेलं आहे की नेमकं त्या अधिकाऱ्यांकडे त्यांनी तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो ज्या जर तुम्हाला लाच जर मागितली तर तुमचं या ठिकाणी निराकरण नक्कीच होतं. आणि नेमकं या प्रकरणामध्ये आता अजून किती धागेदोरे सापडणार हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.